नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानात घुसून केलेल्या ऑपरेशन सिंदूरला खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत तमाशा संबोधणे अयोग्य केले. खासदार प्रणिती शिंदे पात्रता नसताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतात, असा आरोप करीत आज धुळ्यातील शहर पोलीस चौकीसमोर भाजपाने खासदार प्रणिती शिंदे यांच्या पोस्टरची पप्पी दो असे अनोखे आंदोलन करीत त्यांचा वेगळ्याच पद्धतीने निषेध व्यक्त केला.
भारताने पहलगामचा बदला घेत असताना आतंकवादी आणि पाकिस्तानना आत घुसून 22 मिनिटांमध्ये उद्ध्वस्त केलं. साऱ्या जगाने आपल्याला पाठिंबा दिला, परंतु आपल्या देशातील अनेक वर्ष सत्ता भोगलेल्या काँग्रेसने मात्र विरोध दर्शवून आतंकवाद्यांना एक रूपाने पाठिंबाच दिलेला आहे. या विषयावर संसदेमध्ये काल काँग्रेसला वेळ दिलेली असताना काँग्रेसच्या युवा नेत्या, ज्यांच्या वडिलांनी एकेकाळी हिंदू हा आतंकवाद आहे असा संबोधणारा नालायक त्या काळचा गृहमंत्री सुशील कुमारजी शिंदे यांची कन्या, हिने काल संसदेमध्ये सांगितलं की ऑपरेशन सिंदूर हा फक्त पत्रकारांना आणि टीव्हीवर दाखवलेला तमाशा आहे. ही घोषणा, हे वाक्य म्हणजे आपल्या सैनिकांना, आपल्या राज्यकर्त्यांचा घोर अपमान असून याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टी धुळे जिल्हा महानगराच्या वतीनं या ठिकाणी आम्ही प्रणिती शिंदे यांना माफही केलेलं आहे. का पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी कालच संसदेत भाषण देताना, उत्तर देताना सांगितलं, ये नए नए सांसद है, इनको लिख के दिया और ये बकवास कर रहे. परंतु त्यांना या पिलावळीला त्याची जागा दाखवली पाहिजे. आम्ही मोदी साहेबांनी सांगितल्यामुळं माफी देतो, परंतु एवढी माफी नाही आणि म्हणून या ठिकाणी वेगळं आंदोलन केलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर को तमाशा कहने वाले की पप्पी लो साले की, आणि पप्पी महिलांनी घेतलेली ननन देवराणी म्हणून या ठिकाणी आम्ही या घटनेचा, या प्रणिती शिंदेचा, काँग्रेसचा आम्ही तीव्र धिक्कार करत आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.